हे कुठे आलं आपण?
हे मुलुंड चेक नाका बोलतात.
हां, ओके.
ठाण्याला एंट्री होते इकडनं, ठाण्या जिल्ह्यामध्ये. ही म्हाडा कॉलनी आहे इथे.
अच्छा, बघा बघा विनय, बघ माझी डोंबिवली.
आता आपण हो.
मस्त रोड आहे हा.
आता ऋतुजाच्या घरी आपण आलोय, म्हणजे माझ्या सासरवाडीला.
माझा पहिला Camera आहे.
कोणता Camera तो बघू?
या शिका.
या शिका.
हे थांबा थांबा, हे असं उघडायचं हे.
हा, हे फ्लॅश.
फ्लॅश आहे.
असा फ्लॅश उघडायचा.
फ्लॅश उघडायचा, मग नंतर
हां.
हां.
इथे हे दाबा.
नमस्कार मंडळी, मी विनय प्रकाश राणे, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे अनिरुद्ध प्रवासमध्ये. सो तुम्ही टायटल वाचला असेल, सगळ्यांना टायटलप्रमाणे सगळ्यांना कळतं की काय नक्की ब्लॉग असेल. सो डोंबिवली आता एका तासात होतं कवर. पहिलं कसं आपण ते शिळफाटा वगैरे करून जायचो, तर तिकडे आपल्याला ऑलमोस्ट नाही ना म्हणता म्हणता तिकडे 1.5-2 तास, कधी कधी Traffic असेल तर मागे ऋतुजाचे आई बाबा म्हणजे माझे सासू सासरे 3 तास होते. 3 तासात आपण अलिबागला पोहोचतो यार, तर तिकडे <laughs> 3 तासांनी घरी पोहोचले. सो आता डोंबिवली एका तासात कवर होणार कसं त्या ब्लॉगमध्ये नक्कीच तुम्ही एंडपर्यंत पहा, तुम्हाला कळेल की Shortcut कुठला आहे आणि तो पण चांगला आहे, ऑफिशियल झालेला रस्ता आहे तो आता. ओके, तर मी त्याशी गेलो, नवीन इथं ट्राय केलं. मला सासऱ्याने सांगितलं, ऋतुजाच्या बाबांनी सांगितलं, बाबांनी की तिकडं या, तिकडं मी आलो, तिकडं तुम्ही पण ट्राय करा. तर मी म्हटलं एकदा गेलेलो त्यांच्याकडे घरी, तर म्हटलं एक ब्लॉग करून ज्यांना सोयीस्कर पडेल सगळ्यांना, म्हणजे जेवढे एवढे तास ट्रॅव्हलिंग करतात ते कंटाळतात ड्रायव्हिंग करून, सगळ्यांना माहिती आहे लेफ्ट पाय क्लच दाबून दाबून वाट लागते. <laughs> मग आता 11 वर्ष मी पण ड्रायव्हिंग करतो आहे, श्रीराम अंबज्ञ, तर मला पण खूप बरं वाटलं. तो Shortcut डायरेक्ट तो वेस्टला उतरतो, डोंबिवलीचा Shortcut. तो बहुतेकांना माहिती असेल, ज्यांनी पाहिले त्यांनी कमेंट करून सांगू शकतात, ज्यांनी नाही पाहिलं त्यांनी फर्स्ट टाईम बघितलं असेल त्यांनी बघा, कधी तिकडे जाऊन आला तर कमेंट करून सांगा. आणि शक्यतो अशा नवीन रस्त्यांना पण सकाळचे ट्राय करायचे, म्हणजे दिवसा ढवळ्या तुम्हाला काय अडलं बिडलं तर सांगायला 4 लोकं असतात तिकडे सेफर साईड. आणि असं नवीन रस्ते ट्राय करताना कधी पण रेकमेंडेशन असतं की सकाळचे ट्राय करायचं आणि ग्रुपने म्हणजे कोण ना कोण एकत्र असलं पाहिजे आपल्याला, म्हणजे काय धोकाधडी नाही पण माहिती असलं पाहिजे काय बाबा लागली गरज वगैरे कुठे काय, तर आपल्याला आपण सेफ साईड म्हणजे रेडी राहायचं आपल्या साईडने. तर नक्कीच हा ब्लॉग बघा, सगळ्यांना आवडेल. सगळ्यांनी लाईक शेअर करा, कमेंट करा. आणि त्यामध्ये मेन सांगायचं होतं की नंतर मग तिकडे घरी गेल्यावरती आम्हाला जुना खजाना भेटला, तो पण तुम्हाला at the end of the blog बघायला मिळेल. तर जुना खजाना <laughs> त्यांच्याकडे होता, तो मला त्यांनी दाखवला, खरोखर मस्त होता, मला आवडलं ते बघितलं. तर नक्कीच बघा आणि जास्त लोकांना शेअर करा, जेणेकरून आपल्या चॅनलबद्दल कळेल आणि सगळ्या शॉर्टकटबद्दल पण त्या कळेल डोंबिवलीच्या. ठीक आहे, तर आपण लवकर लवकर नवीन ब्लॉग भेटू. टिल then Hariom Shriram Ambadnya Nath सवीद नाथ सवीद नाथ सवीद.
हे कुठे आलं आपण?
हे मुलुंड चेक नाका बोलतात, ठाण्याला एंट्री होते इकडनं, ठाण्या जिल्ह्यामध्ये.
हां, ओके.
ही म्हाडा कॉलनी आहे इथे.
अच्छा.
आता आपण चेक नाका क्रॉस करायचा, ठाण्याचे सगळे ब्रिज आहेत ते चढायचे माजीवाड्यापर्यंत आणि तिथून मग तो खाली मानकोलीला राईट आहे काहीतरी.
हम्म. हां. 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 हम्म.
पण फास्टॅग असेल तर बघायचा पहिलं, कारण का मला एकदा झाला आहे, त्यांनी मला सांगितलं काय माहिती वाशीच्या टोलनाक्याला झाला आहे. मला बोलतो नाही नाही तुमचं बॅलन्स नाही तुमच्याकडे, नाही का आपण लोक गावावर हां दाखवलं त्यांनी.
हो हो हो, इन्सफिशियंट बॅलन्स म्हणून दाखवतं.
तर मला पण लक्षात नाही, मी पण गडबडीत होतो, गावावर नाही होतो, तर बोलू नसेल मे बी, लक्षात नाही आलं पटकन माझ्या, मी निघालो पुढे. तर त्यांनी 40 रुपये माझ्याकडनं कॅश घेतली आणि प्लस माझा पुढे जाऊन मेसेज मारला की कट झाले मग पैसे.
हो.
तर थोडा वेळ लागला, हरकत नाही, थांबा तिकडे, लक्षात असेल तर बॅलन्स चेक करा, असेल तर त्याला सांगा की बाबा माझा असा असा इश्यू आहे, म्हणजे माझा बॅलन्स आहे पण कट होत नाही, तुमची मशीन खराब आहे, स्कॅनर खराब आहे, त्यामध्ये माझी काही चुकी नाही आहे.
हम्म. बरोबर.
आणि हे जरा लक्ष गव्हर्नमेंटने प्लीज त्याच्यावरती जरा लक्ष द्या यार. आम्ही पण रीतसर टोल भरतो तर आम्ही पण मग रीतसर म्हणजे प्रॉपर आम्हाला ते हे होते ना, कट तर कट करा, पैसे तर पैसे घ्या, कॅश तर कॅश घ्या ना, काय ते असं आहे.
हां. हो.
तर हां दोन्हीकडनं पैसे आमच्या टोटल 80 रुपये गेले माझे तिकडे.
दोन्हीकडून नाही घेतलं पाहिजे. हम्म.
त्यामुळे मी आता
म्हणजे हे एका ठिकाणचं आहे असं तुम्ही किती टोल क्रॉल लॉंग रूटला किती होत असेल.
कुठे कुठे किती आणि अशा किती गाड्या गेल्या असतील ना मग लॉंग रूटला, आणि अशा किती गाड्या, हा 40 रुपयाचा टोल ठीक आहे, आणि असे किती टोल गेले तर काय करणार आपण.
हो. हम्म.
त्यामुळे आता इकडे पण बघूया आपण आता. इथे बघा आता इथे आपला एक मिनिट ना, बघूया कसं चाललं आपलं ते, कारण आता माझ्या बॅलन्स आहे, मी बघूनच निघालो. त्या दिवसापासून मी चेक करून जातो.
हो.
तर बघा इकडे ना तुम्हाला दाखवणार, इकडे हे होतं लगेच. आता घोडबंदरला जातो लेफ्टला आणि आता सरळ जातो त्याला माजीवाडा म्हणतात त्याला.
हम्म.
आता आपल्याला हा माजीवाडा ब्रिज उतरलो की आता आपल्याला मॅपवरती लक्ष ठेवायचं आहे, आपला मॅप कसा चालला आहे ते.
हो.
आता जर आपल्याला गाडी हळू घ्यायला लागेल, हळू म्हणजे बघत बघत जावं लागेल, असं नाही. मगाशी इथपर्यंत रस्ता मला माहिती होता.
हम्म. हां.
ओके, तर आता बघत बघत जाऊया आपण. आता तुम्हाला डायरेक्ट कुठे तो नाकाला राईट असेल ना ब्रिज खालना, तर डायरेक्ट तुम्हाला कनेक्ट करतो, म्हणजे कसं तुम्हाला पण आयडिया आला. हा रस्ता काढला ना नाशिक आग्रा हायवे, हा नाशिकला जो रोड आहे, बघा हे बघा इथे बघाल ना, या रोडचं काम चालू आहे तिथे.
हम्म.
आता आपण रोड मोठा होईल म्हणजे, आणि गरज आहे सध्या, एवढं रहदारी वाढली, एवढा बिझनेस वाढला, सगळ्यांच्या गाड्या वाढल्या, गाड्या खूप वाढल्यात.
गाड्या वाढल्यात.
टी परमिटच्या तुम्ही बघाल ना, टॅक्सी टी परमिटच्या गाड्या पण बऱ्याच असतात ना आपल्याकडे, आणि प्रायव्हेट कार पण बऱ्याच आहेत, ट्रान्सपोर्टेशन बरंच वाढलं आहे, त्यामुळे त्या रोडची पण गरज आहे.
हो.
तर ठीक आहे, टाईम लागेल पण लवकरात लवकर सगळं होईलच. तर बघ इकडे पण मस्त मजबूत जोरात काम चालू आहे. हा पहिला ब्रिज चढायचा नाही, टोल नाका गेला, माजीवाडा गेला, टोल नाका म्हणजे ठाण्याचा, माजीवाडा गेला की हा ब्रिज पहिला असतो, हा चढायचा नाही, इकडं खाली उतरायचं. मानकोलीचा ब्रिज आहे, पुढचा नाही, जो टाटा हाऊसिंगचे टॉवर आहेत ना भिवंडीचा, तो नाही म्हणत आहे, त्याच्या अगोदरचा बोलतोय हा.
हम्म. हां.
हा ब्रिज चढायचा नाही, इथून खाली राईट आहे आपल्याला, ब्रिजच्या खालून राईट आहे. तू एकदा ऑटोने आलेल ना इथून, हा त्या ब्रिजच्या खाली राईट बघायचा.
हो.
पण इथे सध्या Traffic बरंच असतं, कारण का अजून पण इकडनं ते हे काय बोलतात त्याला, ट्रान्सपोर्टचं व्हेकल खूप असतं तिथे.
हो हो.
तर मग ते बघा Traffic असं नाही, ते तिकडची लाईन सोडतात म्हणून थांबवलं.
ट्रक
आणि सरळ गेलं तर आग्राला गेलं तिकडे, आग्रा नाशिक, नाशिक साईडला जातो आपण त्या साईडला.
तिकडे. अरे चला चला.
तर मग आपल्याला इथे राईट मारायचं आहे यायला.
हम्म. आग्र्याला कधी जायचं मग?
आग्र्याला जाऊया गाडी, मला Road Trip करायला आवडते, जाऊया आपण. माझा बोलला रामेश्वरमचा प्लान आहे मोठा.
रस्ता तयार झालाय
रस्ता तयार आता आहे, नसेल तरी पण जायचं सगळीकडे.
आग्र्याला. मी गेली आग्र्याला एकदा.
आपलं जर मॉनिटायझेशन सेट झालं तर आपण मग करू सगळं. मग आपण आग्राला गेली
मी गेली एकदा. हम्म. आग्रा, दिल्ली.
नाही, मी अजून नाही गेलो. मी महाराष्ट्राच्या बाहेर फक्त गोवा आणि आता आपण पॉंडिचेरी आणि कर्नाटका गेलं तेवढं, अदरवाईज नाही.
हा.
पहिलं माझं म्हणणं मी मागे सांगितलं ना, आपलं महाराष्ट्र पण खूप आहे, सुंदर आहे, त्यामध्ये बघण्यासारख्या बऱ्याच गोष्टी आहेत. कोकणामध्ये आपल्या किती आहेत, कोकणामध्ये बरं आहे, पण बाहेर पण आपण भारतामध्ये आपल्या बरंच काय काय आहे फिरायला. मला एवढं काय बाहेरच्या देशाचं एवढं क्रेज नाही आहे, आहे मला पण तसं ना असं नाही, बट पहिली प्रायोरिटी आपला भारत.
ते Traffic आहे, Traffic पोलीस आहेत तिकडे ॲक्च्युली रिराऊट करायला.
Traffic म्हणजे ते कारण का ते कसं माहिती आहे ना, तिकडची ते गाडी थांबवतील आणि इकडं सोडतील.
हम्म.
हे बघा इकडे जे गाडी जात आहेत ना,
इथून तुम्ही राईट मारला ना की
ब्रिजच्या खाली राईट मारलं की लगेच थोडासा लेफ्ट मारायचा, तिकडे क्रॉस गाड्या जातात ना वरती,
हा, हे समोर असं वरती क्रॉस गाड्या चालल्या तिथे.
त्याची गाडी चढवायची तिथे. पण चढवताना गाडी जरा विचार करून चढवायची, कारण का स्लोप आहे, तर पुढच्या गाडीमध्ये आपल्या गाडीमध्ये गॅप ठेवायचा, म्हणजे जेणेकरून समजा समोरच्याने ब्रेक मारलाच अचानक तर आपल्याला मिठी नको मारायला पाठी येऊन.
हा. हो हो, ते मेन बाबा.
कारण का घाटामध्ये आपण बघतो कोकणामध्ये आता 11 वर्ष मी पण श्रीराम अंबाजी ड्रायव्हिंग करतो तर बघतोय, गॅप खूप कमी असतात गाड्यांमध्ये.
होय. हम्म. हो.
थोडासा ह्या रोडचा मला वाटतं
मी मागच्या वेळी आलेली ना तेव्हा इथे ना खूप इथेच नेमका एक ट्रक बंद पडलेला. आता आपली गाडी, हा, आणि खूप Traffic झालेलं.
त्यामुळे Traffic झाला असणार तो.
मग हे जे आता हे इथून पुढून येत आहेत ना, इथून पुढून तिथून मग रिक्षा चढवलेली त्यांनी.
हां अच्छा, ते रिक्षा पटापट होतात, ॲडजस्ट करतात ते लोक रस्ता.
हा.
तो फक्त आपण जर चढण चढलो ना राईट मारून, तेवढाच फक्त ते छोटासा नॅरो रोड आहे म्हणून Traffic आहे.
हम्म.
बाकी बघा तुम्ही बघू शकता पूर्ण रोड पूर्ण खाली आहे पुढे, आपल्याला डायरेक्ट पूर्ण खाली आहे.
खाली आहे हा. बरोबर.
हा चौक लक्षात ठेवायचा, वेहेळे आणि भाटाळेचा चौक आहे, जय बारकुला देवी चौक आहे.
चौक.
इथून राईट मारायचा, तुम्हाला समोर ब्रिज दिसतोय.
हो. अरे काय ब्रिज आहे माहिती आहे, म्हणजे दोन दोन सेकंड तर ना मला मी फर्स्ट टाइम आले, मला वाटलंच नाही की मी डोंबिवलीमध्ये आले.
तुम्हाला दॅट किधर है, दयावाला ब्रिज किधर है.
हा, म्हणजे म्हणजे आजूबाजूला हे असे रो हाऊसेस आहेत,
इथे बघा आता रो हाऊसेस आहेत, झूम करून दाखवा पाहिजे ते, झूम मध्ये दिसणार काय, रो हाऊसेस आहेत.
असे छान असे रो हाऊसेस आहेत इथे, असे म्हणजे छान छान असे बिल्डिंग आहेत असं.
झूम आउट हा, झूम आउट बघा, रो हाऊसेस बरेच आहेत म्हणजे खूपच आहेत यार इथे. बघायचं का
चल बघूया.
सध्या अजून म्हणजे ऑफिशियली चालू झाला आहे, बट रहदारी कमी आहे, बहुतेकांना माहीत नाही आहे.
हा, ऍक्च्युली मध्ये मध्ये थोडं काम चालू आहे अजून, पण खूप सोपा पडतो ब्रिज.
हा, सोपा पडतो, म्हणजे खूपच सोपा पडतो.
हा.
आणि शक्यतो माहिती असेल तर सकाळचं म्हणजे संध्याकाळी वगैरे या, रात्री एकटे येऊ नका या रोडला.
हम्म. हम्म.
पूर्ण मोठा ग्रुप असेल तर ठीक आहे, सकाळचं या. ओके,
I mean म्हणजे खाली रस्ता आहे, तर तुम्ही थोडा स्पीड पकडू शकता.
खाली रस्ता आहे बघा ना. इथे पण आता टॉवर वगैरे होता, म्हणजे कनेक्टिव्हिटी आता चांगली होत चालली आहे.
टॉवर वगैरे खूप सारे. हा.
म्हणजे टाइम खूप इम्पॉर्टंट असतो माणसाला आपल्याला, इथे कनेक्टिव्हिटी बरीच होत चालली आहे. त्यामुळे आता मला तर बरं वाटलं, कारण 10:42ला घर सोडलेलं, मध्ये थांबलो वगैरे, काका भेटला त्याला, काकाला मग आपण तिकडे एरिया सोडलं भांडूपला.
हो. हम्म.
तर तो टाइम पकडून आपण 11:55 म्हणजे 10:42 ते 11:42 40 बरोबर आहे.
हम्म.
आणि तेवढं Traffic तिकडे कसं म्हणजे
आणि जिथे शिळफाट्याला जी Traffic मध्ये अडकायची शक्यता असते ना, ती पूर्ण निल होऊन जाते म्हणजे.
नेलो नव्हतं, म्हणजे ज्यांना डोंबिवली जायचं ना ॲटलिस्ट त्यांच्यासाठी तर बरंच आहे.
हा. हम्म.
वेस्टसाठी तर एकदम बेस्ट आहे, ईस्टसाठी ठीक आहे, त्यातलं तर तुम्ही लवकर पोहोचू शकता.
बेस्ट आहे. हो. हो.
आणि मस्त कॉन्क्रीटचा रोड आहे. पावसामध्ये मला वाटतं ते पूर्ण ग्रीनरी असणार, पूर्ण झाडं आहेत ना बघा ना बाजूला सगळी.
होय, छान वाटत. बघा बघा विनय, बघ माझी डोंबिवली.
हो,
मस्त रोड आहे हा.
ही गाडी क्रॉस करून बघा, हे रेती बंदर आपण त्याच्या तिकडे आलेलो ना.
हा, हे रेती बंदर आहे डोंबिवलीचं. हो, आपण इथे चाललेलो. आणि इथे हे मोठं असं त्यांनी स्वामीनारायण सिटी कॉम्प्लेक्स असं बनवलंय.
आता इथे उतरलो आपण. आता इकडे डोंबिवलीमध्ये आपण वेस्टला उतरलो ना.
हो, आलो आपण.
आता ज्याला जसा जायचा जाऊ शकतात, समोर बोर्ड पण लावले आहेत, तुम्ही बघाल ना इकडे समोर बोर्ड लावले आहेत.
हो. होय.
फक्त गाडीचे स्पीड लिमिट ठेवायची आपण, आपली स्पीड लिमिट नाही काढायची आपली.
इथे स्वामीनारायण सिटी आहे.
आपल्याला हा इथे स्वामीनारायण सिटी आहे, आपल्याला सरळ जायचं ना.
हा, आपल्याला सरळ जायचं आता. आता आपण आलो.
आता म्हणजे डोंबिवलीत एकदा आपण आलो की ज्याला तसं जायचं तो जाऊ शकतो.
हो. हो. मी मी लास्ट टाइम ते रिक्षावाले काका मला विचारतात की इधर से फिर ईस्ट में कैसे जाने का, तर मी त्यांना तो वाला रस्ता सांगितला आपला.
वरती बोर्ड आहेत तिथे
नाही, त्यांनी विचारलं नाही, मी त्यांना सांगितलं, कारण ते मला त्या रिक्षाची त्या ब्रिजची चौकशी करत होते माझ्याकडे.
आपला याला.
ते म्हटलं आपको अगर उधर से जाना है तो आप इधर से जाओ. नहीं नहीं, अभी मैं उधर से नहीं जाऊंगा, अभी मैं इधर से ही आऊंगा, हर बार बोलतात मला.
अबे इधर से जाऊंगा. <laughs> हा सगळ्यांना तर म्हणजे इझी पडतो ना.
<laughs> हा, आलो.
आता बघा ना, जवळजवळ आपण एका तासामध्ये आलो Shortcut मध्ये.
हो, आता किती झाले?
10:42 थोडं आपलं जे छोटंसं ते नाशिक आग्रा रोडला Traffic चालू, कारण का ते काम चालू रोडचं, डायव्हर्शन दिलेत म्हणून.
आता 12 झालेत. हा. हो.
बस हे अरे त्याशी आपण बघितलेलं आहे सगळं.
होय. होय, हे आपण आलोय.
आपण आलेलो इथे, हा आपण आलेलो त्याची संध्याकाळी राऊंड मारायला.
हो. येस.
आई आई म्हणत होते ना तेव्हा, आणि आई बाबा होते, स्नेहा पण होते वाटतं तो पण, आपण दोघं होतोच.
हो हो. होय. स्नेहा स्नेहा नव्हती मला वाटतं.
आणि
हां.
आता ऋतुजाच्या घरी आपण आलोय, म्हणजे माझ्या सासरवाडीला.
इथे पहिला Camera आहे.
कोणता Camera तो बघू.
या शिका.
या शिका.
हे थांबा थांबा, हे असं उघडायचं हे.
हा, हे फ्लॅश.
फ्लॅश आहे.
हे असा फ्लॅश उघडायचा.
फ्लॅश उघडायचं, मग
हां हां,
हां,
नंतर इथे हे दाबायचं, असं फोटो आला.
हे आणि काय होतं?
फोटो काढल्यानंतर.
फोटो काढायला क्लिक.
असं बघायचं आणि मग इथे हे बटन आहे ना, हे असं दाबायचं.
हां, नाही, फिरवता आता आपला फिरवता ते.
हा, सॉरी, रोल आपला पुढे जायला पाहिजे ना.
हां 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 हां
अरे थांब थांब,
असं फोटो
हां, आता
आला फोटो,
काढायचा
हां हां,
आला फोटो बघू.
आणि मग नंतर हे असं फिरवायचं, म्हणजे तो रोल यायचा ना, तो
हे फिरवायचं असं. हां हां हां,
हां, अच्छा, रोलवाला आहे का
असा पुढे जातो.
हा रोल
हा?
हा.
Camera, हा बघा. हां हां,
I thought की हे असेल पहिला.
नाही नाही, रोलवाला.
नाही बघा.
हा, इथे रोल टाकायचा.
हां, इथे रोल टाकायचा असतो. हा, माझ्याकडे पण याशिका वापर होता, पण असा नव्हता, वेगळा होता याशिका आमचा.
हां हां, इथे रोल टाकायचा आणि ते फिरवायचा फिरवायचा. हां
त्याच्यात त्यावेळेचा ॲडव्हान्सवाला होता
अच्छा.
हां हां
असा, म्हणजे त्या फक्त रोल टाकायचा, फिरवायचा नव्हता काय, फक्त रोल टाकायचा आणि हे करायचं, क्लिक करायचं.
हां, क्लिक करायचं.
अच्छा, म्हणजे हा फोटोवाला Camera आहे.
हां हां
मला वाटलं आपला ह्याचा
फोटोवाला म्हणजे
हां, म्हणजे
तो DSLR तू बोलली ना तुझ्याकडे, तो तो हा आहे काय?
तो काय इकडे तो
तो काढ जरा बघू.
तो वेगळा, ते
हां, हा
सेमी आहे.
तो तो नंतरचा, त्यानंतरचा आणि सेल टाकायला, इथे सेल टाकायला होते फ्लॅशसाठी,
भारी आहे. हा बघू, हा मस्तच आहे. इथे सेल टाकायचे, पेन्सिल सेल.
फ्लॅशसाठी सेल टाकायला. हां हां, आणि त्याच्यानंतर पुढचा ते पुढची कुठे तो ते ते
अच्छा, बघू का?
हा, हे पण आहे.
हां हां, त्यानंतरचं हे होतं. त्यानंतर हा Camera आला.
सायबर शॉट,
ए, म्यूट कर. हो.
सायबर शॉट आला नंतर.
हां
हा, नंतर सायबर शॉट आला.
हा बघा,
हां हा माझ्याकडे होता.
हा कोडॅकचा Camera. हां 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 हां, बॅटरी संपली असेल,
हा कोडॅकचा ना, माझ्याकडे सोनीचा होता सायबर शॉट.
काय नसणार आता.
बॅटरी टाकायला पाहिजे.
आता काय नव्हतं त्यामध्ये.
हां, हे याच्या इथे काय टाकायचं?
हा हा, इथे कार्ड टाकायचं, इथे बॅटरी
हां, बॅटरी
मेमरी कार्ड
येते, बॅटरी पण आहे आणि कार्ड पण आहे.
टाकायची, बॅटरी टाकायला जागा आहे.
हां, हे मेमरी कार्ड आहे आणि हे आणि बॅटरीचं आहे.
हां हां हां, बरं, मेमरी कार्ड असतं ते, मेमरी कार्ड आहे, ते मेमरी कार्ड आहे.
हां हां, हे आपण मागाशी जुनं बघितलं ते मगाशी, हे वालं.
हां हां, हे मेमरी कार्ड
निट्रो 16 GBचं आहे.
असं आहे. त्याच्यानंतर मग तो ॲड आला.
तो बघू जरा.
आहे.
हा मग हा कुठला आपला निकॉनचा
हा हा सेमी आहे.
SLR, DSLR नाही म्हणत त्याला वाटतं I guess, ह्याला SLR म्हणतात.
हा, semi झालं. हो.
अच्छा अच्छा, हां हां, माझ्याकडे पण छोटावाला असाच आहे ना हा आपला.
हो, हे असं काढायचं.
काय बघू. हां,
फुल पिक्स. हा, B500.
याला SLR म्हणतात I guess.
हा, तेव्हा हा 36.
I know you told your friend you're not okay. And tell me what.
Digitech तेव्हापासून म्हणजे ब्रँड आहे म्हणजे.
हे बघ.
आता हल्ली डिजिटेकचा चार्जर आहे, म्हणजे एकदम ब्रँडेड होतं सगळं.
हे चार्जर, हा चार्जर याचा. हां,
आता
हो, बघ.
हे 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 बघा,
आपण परत
18 मध्ये घेतलेला
18मध्ये
18मध्ये घेतलेला आहे.
आहे.
अच्छा, म्हणजे हा म्हणजे आता हल्लीच आहे.
काय तो मला वाटतं 85 नाही, 85चा आहे तो, 85चा आहे.
तो खूप जुना आहे, म्हणजे तो खूप जुना आहे.
85चा आहे.
85चा Camera आहे तो, म्हणजे त्यामध्ये फक्त फोटो काढायचे ना सगळे.
आणि यामध्ये आपल्याला शूटिंग वुटिंग पण हा आपण ब्लॉगला वापरू शकतो जर पाहिजे असेल तर आपण.
हा 2010 10 11चा आहे. हा, इथे मला वाटतं तुला इथे स्टँडला पण हे आहे.
स्टँडला आता असतात बहुतेक आता ते. हां
We can try.
हां, आपण हा बघूया एकदा ब्लॉगिंगला.
घेऊन जाऊन बघूया एकदा.
मला आपली दुसरी लेन्स सर्व्हिसिंग करायची आहे ना वायला सफारीची, तर ब्लॉगिंगला पण होऊन जाईल ना. सर्व्हिसिंग करून घ्यायची दोघांची.
हो.
30x zoom आहे काय?
38 36.
36, सॉरी.
हो, 36, 36.
मस्त आहे सर, सर्व्हिसिंग करून घेऊया याला. बघूया आपण याचं काय होतं. इथं आपल्याकडे खरंच जेवण काजूची भाजी आहे. आपलं कोकणी म्हणून म्हटलं की आपलं काजूची भाजी भरभरून पाहिजे.
काजूची भाजी पाहिजेच बाबा.
काजूची भाजी पाहिजे. काजूची भाजी, भाकरी गावाला वगैरे खातो ना आपण, मस्त वाटतं एकदम.
हो.
हे काय आहे?
मसूरची भाजी.
मसूरची भाजी. काजूची भाजी हा विषय संपला ना आता, पुढे काय आहे? विषयच नाही.
डाळ भात नंतर.
सगळ्यांनी हो डाळ भात नाही. सगळ्यांनी जेवू घेवा सगळ्यांनी.
पापड देते मी तुला.
हा पापड पण आहे.
हो.
सगळ्यांनी जेवू घ्यावा. काजूची भाजी एक नंबर. सो संध्याकाळ आपला सनसेट आहे. आपण निघालो डोंबिवलीवरनं, परत आपण त्या ब्रिजला आलो.
हो.
मानकोली ब्रिज म्हणतात ह्याला. गुगलवरती मॅप
इथे वरती आणि सॉरी विनय, पण इथे हे आहे, दिसत नाही.
हां लिहिलं आहे ना,
हा, उन्हामुळे हे आहे.
अगेन्स्ट लाईट आहे ना ते, उलट आहे ते लिहिलं आहे तिथे.
हा, अगेन्स्ट लाईट आहे, पण इथे पूर्ण लिहिलंय Mumbai, Thane, Mankoli,
Mumbai Thane, Mumbai 45 kilometre, Thane 14 kilometre, Mankoli.
Nashik, Bhiwandi वगैरे सगळं आहे.
हा बघा, हा असा रोड आहे पूर्ण आणि मस्त एकदम लाईट झकास वाटतं एकदम
मस्त वाटतं ना, मला वाटत नाही ना डोंबिवलीचा ब्रिज आहे. मी फर्स्ट टाइम इकडे आली तर मला ते ह्याचा फील आला, आपलं काय ते आपला तो नवीन अटल.
एकदम फ्रीवे, अटल ब्रिज, अटल अटल सेतू.
हा.
What's wrong and why you never said you felt that way. And guess you're trying to stay strong and fake a smile until I look away. But I've known
हा बघ, ह्या चौकला आलो की आपण परत लेफ्ट मारायचा. एक सरळ रस्ता पण मला बाबा आणि मी तेच बोलवतो की मेन रोड तो बनणार वाटतं I guess. हा आता सध्या Shortcut आहे.
अच्छा. हा हा.
आपण सकाळी आलो ना ते Shortcut आलो आहे काहीतरी. हे बघ पुढे मॅपमध्ये पण पुढे दाखवलेलं, ॲक्च्युली बोलून दाखवलेला, आत्ता चेंज झालं तिकडे.
होय, मॅपमध्ये पुढे दाखवलेलं. हो. हम्म.
तर तो इथे बघितलं ना तर बघा, हा मुंबई आग्रा रोड आहे, नाशिक रोड. इथे काम चाललं आहे जायला यायला, म्हणजे मोठा चार पदरी पाच पदरी रोड असणार, कन्फर्म 100% असणार.
हम्म. हो.
पुढील 5 वर्षामध्ये मला वाटतं डोंबिवली आपल्याला पाऊण तासामध्ये होऊन जाईल. म्हणजे ॲटलिस्ट मला इथं घर, तू तुझ्या घर ना, पाऊण तासामध्ये होऊन जाईल.
ॲक्च्युली ना. हो.
कारण का
I know you told your friend you're not okay. And tell me what's wrong and why you never said you felt that way. And guess you're trying to stay strong and fake a smile until I look away. But I've known you too long, it hurts to watch your blue eyes fade to gray as you fade away. As you fade away.
Yeah, I'm about to fade away. 'Cause every time I wake up I feel like it's Monday. Something's going wrong with all the chemicals up in my brain. All of a sudden I don't look at anything the same way. Gotta build up of my thoughts sitting in an ashtray. I'm sorry that I'm so inconvenient, okay? Just let me be me and I'll stay out of your way. I can see the way you look at me, I'm such a disgrace. I never really asked to be.